ABP Majha यांनी जे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर रसिकांच्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांमध्ये स्थान निर्माण केलं आहे, आजपर्यंत केलेल्या कामाचं जे काही दर्शन आपण त्यातून घडवलं आणि लोकांच्या थेट प्रश्नांमध्ये हात घातला, यासाठी मनापासून अभिनंदन व धन्यवाद. ABP Majha त्याच्यात अत्यंत निष्ठापूर्वक आणि विचारशील पद्धतीनं काम करणारी टीम आहे. या सगळ्या टीमसाठी आणि मुख्य जे कर्ते धर्ते त्यांच्यासाठी आणि अगदी शेवटचा माणूस जो काम करतो त्यांच्यासाठी ABPला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.